Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
जीएसटीमधील बदलामुळे सर्वसामान्यांना दिलासा, केशव उपाध्ये. जीवनावश्यक वस्तू स्वस्त होणार, अर्थव्यवस्था महाशक्तीकडे, भाजप प्रवक्ते. भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी आज पत्रकार परिषदेत महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. उपाध्ये म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या जीएसटी बदलांची घोषणा केली होती, ते आता प्रत्यक्षात उतरले आहेत. या निर्णयामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळणार असून जीवनावश्यक वस्तू कमी दरात उपलब्ध होणार आहेत. यामुळे लोकांचे स्वप्न पूर्ण होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. देशाची अर्थव्यवस्था 2014 पूर्वी विकलांग अवस्थेत होती. मात्र मोदी सरकार आल्यापासून ती महाशक्ती होण्याकडे वाटचाल करत आहे. जीएसटी बदलांचा लाभ सर्व राज्यातील लोकांना मिळणार असून नागरिक मोठ्या प्रमाणावर याचे स्वागत करत आहेत. मात्र पेट्रोल, डिझेल जीएसटीत समाविष्ट नसल्याने त्याबाबतचा निर्णय नंतर घेतला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. मनसे ठाकरे युतीबाबत बोलताना उपाध्ये म्हणाले की दोन भाऊ एकत्र येत असतील तर ते कौटुंबिक प्रकरण आहे. मात्र विकासाच्या मुद्द्यावर मतदार भाजपलाच मतदान करतील. मराठा समाजाचे आरक्षण गेल्या 40 वर्षांची मागणी होती. ती देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण केली आणि कोर्टात देखील टिकवली. काही अतृप्त आत्मे कोर्टात जात असले तरी सरकार ठामपणे या प्रश्नावर उपाय करेल, असे त्यांनी सांगितले. तर नेपाळमधील घटनेवरून संजय राऊत यांनी केलेल्या ट्विटरवर उपाध्ये म्हणाले की लोकशाही मानणारा माणूस असा विचार करूच शकत नाही. नेपाळसारखी घटना भारतात घडावी अशी इच्छा करणाऱ्यांचा खरा चेहरा आता जनतेसमोर आला आहे. भारतातील जनता समृद्ध आहे आणि लोकशाही मजबूत आहे, असेही ते म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जीएसटी मध्ये बदल व्हावे, जीएसटीत बदल होतील, अधिक सुसंगत कर रचना येईल असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसाची जीवनशैली सुखी आणि संपन्न करण्यासाठी मोदीजींच्या सूचनेनुसार जीएसटी मध्ये जो बदल केला आहे, हा एका अर्थाने सर्वसामान्य माणसाच्या समृद्धीचा हा महामार्गच आहे. पूर्वीचे असणारे 6 टप्पे ते कमी करत आणलेत आणि त्यामुळे जे अधिक सुटसुटीत करण्याचा प्रयत्न या वस्तू व कर सेवा रचनेमध्ये केला आहे, एका अर्थाने थेट ग्राहकांना म्हणजेच सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारा हा निर्णय आहे. या घोषणेनंतर, GST काउन्सिलच्या घोषणेनंतर मी अनेक लोकांना भेटलो. या कर रचनेमध्ये ज्या सवलती पुढच्या काळात मिळणार आहेत, त्यातनं अनेक मध्यमवर्गीयांची अनेक स्वप्न साकार व्हायला मदत होणार आहे. म्हणजे 40 28 झालंय, त्याशिवाय आणखीन वेगवेगळे टप्पे कमी करत आणलेले आहेत, काही जण 0% आणलेले आहेत.